इंडिया आघाडीची अक्षरशः झोप उडाली आहे. देशातील लोकसभा निवडणुकीचे सहा टप्पे पार पडले असून एक जून रोजी अंतिम टप्प्यातील मतदान पार पडणार आहे. त्यामुळे आता देशभरातील नागरिकांना निकालाची प्रतीक्षा लागून आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागणार, पंतप्रधान Narendra Modi पुन्हा एकदा सत्ता स्थापन करणार की इंडिया आघाडीचा विजय होणार हा विषय प्रत्येकाच्या तोंडी दिसून येतो आहे. देशातील बहुसंख्य पत्रकार व राजकीय विश्लेषक पुन्हा एकदा मोदीच पंतप्रधान होणार यावर शिक्कामोर्तब करत आहेत. इंडिया आघाडी जरी हे दावे नाकारत असले तरी पंतप्रधान Narendra Modi यांचे कट्टर विरोधक हे स्वीकारत आहेत की पुन्हा एकदा पंतप्रधान Narendra Modi हे सत्ता स्थापन करतील. आता विरोधी पक्षातील कुठल्या नेत्याने पंतप्रधान Narendra Modi यांच्या विजयाचा दावा केलाय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हा दावा केलाय राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचे निमंत्रक राहिलेले योगेंद्र यादव यांनी. योगेंद्र यादव कोण आहेत या प्रश्नाचा विचार करायचा झाल्यास आम आदमी पक्षाचे माजी नेते, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक व राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेचे निमंत्रक योगेंद्र यादव हे दोन हजार चौदा पासूनच सातत्याने मोदी विरोधात राजकारण करत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी व तिसऱ्या टप्प्याच्या मतदानापर्यंत योगेंद्र यादव सातत्याने दावा करत होते की दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान Narendra Modi यांचा पराभव होणार आहे. मात्र सहा टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर योगेंद्र यादव यांनी पंतप्रधान Narendra Modi यांच्या विजयाचा दावा केलाय. एवढंच नाही तर योगेंद्र यादव यांनी भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळणार याचा अंदाज सुद्धा सांगितला आहे. योगेंद्र यादव म्हणाले आहेत की दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वातील भारतीय जनता पक्षाला दोनशे पंचाहत्तर ते तीनशे पाच जागा मिळतील. पंतप्रधान Narendra Modi यांच्या विरोधात असणाऱ्या या नेत्याने मोदी यांच्या विजयाचा दावा केल्याने इंडिया आघाडीची अक्षरशः झोप उडाली आहे. राहुल गांधी यांच्यासह उद्धव ठाकरे, शरद पवार व इंडिया आघाडीतील अन्य नेते मोदी यांच्या पराभवाचा दावा करत होते. मात्र योगेंद्र यादव यांनी केलेल्या दाव्यामुळे इंडिया आघाडीची हवा निघाली आहे. देशातील जनतेचे समर्थन पंतप्रधान Narendra Modi यांच्या पाठीशी असून इंडिया आघाडी पाहिजे तितका प्रभाव भारतातील मतदारांवर पाडू शकला नाही आणि म्हणून पुन्हा एकदा देशात मोदी सरकारच येणार यावर योगेंद्र यादव यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. योगेंद्र यादव यांनी केलेल्या दाव्यामुळे इंडिया आघाडीचे भविष्य अंधारात दिसून येत आहे. पंतप्रधान Narendra Modi राहुल गांधी यांच्या विरोधात पुन्हा एकदा निवडणूक जिंकले तर राहुल गांधींचे राजकीय करिअर समाप्त होईल असा अंदाज देशातील ज्येष्ठ पत्रकारांनी व राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? मोदींचे कट्टर विरोधक असलेल्या योगेंद्र यादवांनी मोदींच्या विजयाचा जो दावा केला आहे तो खरा ठरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.